दिनांक दोन अकरा दोन हजार पंचवीस रविवार मुख्याध्यापक माधव रेडेवाड बरबडकर यांचा फुलेमित्र पुरस्कारानं रत्नागिरी इथं सन्मान. नांदेड महात्मा ज्योतिराव फुले शिक्षक परिषद महाराष्ट्र राज्य आयोजित पंधरावी राज्यस्तरीय शिक्षण परिषद दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी स्वातंत्र्यवीर वीर सावरकर नाट्यगृह रत्नागिरी इथं मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी राज्याच्या कानाकोपऱ्यातून विविध संवर्गातील जाहीर झालेल्या पुरस्काराचे मानकरी सहपरिवार मित्रमंडळ सहित या कार्यक्रमास उपस्थित होते. मुख्याध्यापक माधव विठ्ठल रेडेवाड बरबडेकर यांना त्यांनी केलेल्या शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल सदरील परिषदेच्या वतीनं पूर्व ब्रिगेडियर तथा माजी खासदार सुधीर सावंत व महात्मा फुले शिक्षक परिषदेचे संस्थापक अध्यक्ष व्यंकटराव जाधव यांच्या हस्ते नांदेड जिल्ह्यातील बरबडा येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक माधव विठ्ठलराव रेडेवाड बडबडेकर यांना फुले मित्र पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला. या पुरस्कार वितरण सोहळ्याला नांदेड जिल्ह्यातून प्राध्यापक ज्ञानेश्वर मरकंटे, मुख्याध्यापक दादाराव कोठेवाड, एस टी मेकॅनिक तथा महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त सामाजिक कार्यकर्ते गुणवंत एच मिसलवाड, आर टी ओ वसंतराव कलंबरकर, मारुती शिंदे, अजय चौरे, जाधव सर नरसी, मैनावती माधव रेडेवाड, मोहित रेडेवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. सदरील पुरस्कार माधव रेडेवाड यांना प्राप्त झाल्याबद्दल सकल आदिवासी कोळी महादेव जमातीच्या वतीनं नागपूर महामोर्चाचे मुख्य आयोजक दत्ताभाऊ सुरवसे सोलापूर, बाळासाहेब बळवंतराव पंढरपूर, समाजनेते नागनाथरावजी घिसेवाड, शंकरराव मनाळकर, व्यंकट मुदिराज एस टी मेकॅनिक तथा महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त सामाजिक कार्यकर्ते गुणवंत यच मिसलवाड, केरबा जेठेवाड, आनंदा रेजितवाड, मित्रपरिवार अरुण भुसलवाड, बालाजी कुंभारगावे, गोविंद बंटेवाड, रामकिशन कुंभारगावे, शेख गौस, सुदाम पाटील तोडे, कमलाकर शिंदे, आयुक्त रवी सुरेवाड यांनी अभिनंदन करून भावी कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.